आज आपण तोंडाची चव वाढवणारी आणि झटपट तयार होणारी खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत. ही चटणी जेवताना तुम्ही तोंडी लावायला देखील घेऊ शकता. ही चटणी स्टोअर करून ठेवल्यास दोन महिने आरामशीर टिकते, अजिबात खराब होत नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. खोबऱ्याची चटणी बनविण्यासाठी सुरुवातीला पॅनमध्ये एक चमचा जिरे टाकून ते हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, अगदीच करपवून घ्यायचे नाहीत आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायचे जेणेकरून जिरे करपणार नाहीत. इथे मी एखाद मिनिट जिरे भाजून घेतलेत. आता हे जिरे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्याच पॅनमध्ये आपण आता एक वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ काप आपण टाकून घ्यायचे आहेत आणि त्यासोबतच पाच ते सात लसूण पाकळ्या टाकून खोबरं व लसूण पाकळ्या आपण हलक्याशा गरम करून घ्यायचे आहेत. साधारणतः दोन ते तीन मिनिट आपण हे खोबरं भाजून घ्यायचे. खोबरं भाजून घेतल्यामुळे ही खोबऱ्याची चटणी जास्त दिवस टिकते आणि अजिबात खवट असा वास येत नाही, त्यामुळे शक्यतो खोबरं भाजून घ्यायचे. आणि हे खोबरं भाजून घेतल्यामुळे खोबऱ्याची चटणी चवीला एकदम टेस्टी लागते. बघा, दोन ते तीन मिनिट इथे मी खोबरं मंद आचेवरती भाजून घेतलेलं आहे. अगदीच डाग पडेपर्यंत हे खोबरं भाजून घ्यायचं नाही. आता गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि हे खोबरं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. भाजून थंड करून घेतलेलं आपण खोबरं आता मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचे. भाजून थंड करून घेतलेले जिरे देखील आपण त्यामध्ये टाकून घ्यायचे. त्यासोबतच आपण दोन चमचे लाल तिखट टाकून घ्यायचे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, मात्र एवढं परफेक्ट आहे. आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचे. आता झाकण लावून मिक्सरला आपण हे सर्व साहित्य फिरवून घ्यायचे. इथे मी मिक्सरला सर्व साहित्य फिरवून घेतले. बघा, झटपट तयार होणारी खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे. खोबऱ्याची चटणी मिक्सरला फिरवून घेत असताना आपण जास्त बारीक किंवा जास्त मोठी देखील ठेवायची नाही. या पद्धतीने ही खोबऱ्याची चटणी बनवून घ्यायची. बघा, खोबऱ्याच्या चटणीला रंग देखील एकदम मस्त आलाय आणि स्ट्रक्चर देखील एकदम मस्त आलाय. तेलाचा एकही थेंब न वापरता झटपट तयार होणारी खोबऱ्याची चटणी आपली तयार झाली आहे. या पद्धतीने तुम्ही खोबऱ्याची चटणी एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.